या दृष्टीनं पाहतात. हा दृष्टी म्हणजे वृक्षांच्याकडे पाहणं म्हणजे निरलसपणे पाहणं, निरपेक्षपणे पाहणं, की झाड नावाची जी आकृती आपल्यासमोर आहे तिला आपल्यात सामावून घेणं, तिची पर्णावळ, तिची फुलं, त्याच्या फांद्या, त्याच्या ट्विक्स, छोट्या छोट्या फांद्या, ह्या सगळ्यांचं एक रूपदर्शन तुम्हाला घेता आलं पाहिजे. तिथंच ध्यान होतं. ध्यान हे वेगळं नाही आहे जगात. मेडिटेशन मेडिटेशन म्हणतो ना, ते मेडिटेशन कुठेही होऊ शकतं, पण आपण झाडाकडे पाहतो कुठे? झाडाला फार सुंदर असतं झाडं हो, ते सांगावं लागतंय. झाडाकडे कोणी पाहत नाही आणि त्यालासाठी ते ॲडवाईस करतात. जे कृष्णमूर्ती म्हणजे just you behold it, नुसतं बघा, काही विचारू नका. तुम्ही विचाराल तर तुमची समाधी भंग पावेल, तुम्ही त्या अनुभवापासून दूर जाल. समजलं काय? आपण माणसांचंही तसंच करतो. आपण कोण, <laughs> आपलं नाव, मग त्याच्या पुढे सरकत सरकत जातो, कुठं जातो, काहीतरी शोधायचा प्रयत्न, माणसाकडे पाहत नाही.